दुसरा प्रश्न असा आहे की ब्रॉयलर ट्यूब आणि टर्बंटाईन याच्या बाबतीमध्ये जे आक्षेप तुमच्यावरती घेतले जातात की कमी किमतीमध्ये असणाऱ्या गोष्टी जास्त किमतीमध्ये विकत घेतल्या शिंत्रेंनी, हे खरंच आरोपामध्ये तथ्य आहे का?
मी त्या सध्या व्हॉट्सअपवरती पाहिल्या. आपल्याला एक गोष्ट मी सांगू इच्छितो की आमचा कारखाना पंचवीस वर्षापूर्वीची जुनी मशिनरी आहे आणि मग ज्या वेळेला ओव्हरहोलिंगचं काम निघतं त्यावेळेला कारखाना उघडल्यानंतर काही गोष्टी निदर्शनास येतात. गेल्या दोन वर्षामध्ये सगळ्यात कमी खर्चामध्ये आपण ओव्हरहोलिंगचं काम केले आणि बॉयलर ट्यूबची कंपनी म्हणजे ती टाटा कंपनीची घ्यावी, ती जमशेदपूरची टाटा कंपनी आहे, अशा पद्धतीचा जो काही खातेप्रमुख असतो त्याचा रिपोर्ट येतो, तो संचालक मंडळात येतो. किंवा जे टर्बाईन आहे त्या टर्बाईनचा जो रोटर असतो तो खोलल्यानंतर मग लक्षात आलं की त्या तो बदलणं गरजेचं आहे, म्हणून त्याच्यासाठी सुद्धा खातेप्रमुखांची जेव्हा नोट येते त्याच्यावरती संचालक मंडळात हा निर्णय होतो आणि संचालक मंडळामध्ये हे सगळे संचालक असतेवेळी काही निर्णय जे होतात त्यावेळेलाच झालेले निर्णय होते. पण दुर्दैवानं या लोकांना ज्यांनी आरोप केलेला आहे त्यांची त्याच्यामध्ये फार बारीक नजर असते. त्याच वेळेला त्यांनी जर खरं तर हे प्रश्न उपस्थित केले असते तर प्रश्न उत उत्तर मिळालं असतं. आत्तासुद्धा त्यांनी केलेला आरोप खोटा आहे. खरं तर सतरा लाख किंमत आहे आणि त्याच्यासाठी साठीची सगळी कोटेशन्स हे आजही कारखान्यावरती उपलब्ध आहेत. म्हणजे गाडीच्या जसा लॉगबुकची सगळी एंट्री मी ही ओपन ठेवायला सांगितले, तशी टर्बाईन आणि बॉयलर ट्यूबांच्याबद्दलसुद्धा कुणाही सभासदांना जर काही शंका असेल तर त्याची माहिती देण्याची सूचना मी प्रशासनाला केलेली आहे. आणि प्रश्न असा आहे की सभासदांना या सगळ्या गोष्टी माहिती नसतात. आपण लोकांच्यात निवडणुका लागल्यानंतर काही संभ्रम करणारे आमचे काही हुशार संचालक आहेत, त्यांनी जे प्रश्न उपस्थित केलेत, माझी त्यांना स्पष्ट विनंती अशी आहे की या सगळ्या प्रोसेस करतेवेळी कारखान्यामध्ये सगळ्या संचालकांनी मीटिंगमध्ये घेतलेले निर्णय हे आपल्यालासुद्धा माहिती असतात, आपल्या त्याच्यावरती सह्या असतात, आपण तेव्हा प्रश्न उपस्थित करत नाहीत. लोकांच्यात धुळफेक करण्याचं कारण असं आहे की पायाखालची वाळू घसरत चालली आणि पराभव समोर दिसायला लागला की मग एक वेगळं अस्त्र काढलं जातं की समोरच्याला बदनाम करा. म्हणून येत्या दोन तीन दिवसामध्ये तुम्हाला अजूनही काही दिसतील की बदनाम करण्यासाठी वेगवेगळे अस्त्र काढले जातील. सगळ्या गोष्टी ट्रान्सपरंट आहेत, कुणीही केव्हाही यावं, प्रशासन तुम्हाला निश्चितपणे त्या गोष्टी दाखवून देईल.